नमस्कार, मी उर्मिला राजेंद्र आगरकर. मनी मानसी या पुस्तकाची मी लेखिका आहे. माझी मुलगी मानसी ही जन्मतःच कर्णबधिरपण घेऊन जन्माला आली. तिला पूर्णतः बहिरेपणा आहे हे जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि क्षणभर असं वाटलं की तिला घेऊन आत्महत्याच करावी. पण पण मी हार मानली नाही. त्यातून तिला मार्ग काढून तिला मी तिच्या पायावर उभं करायचं, तिला सर्वसामान्य मुलांसारखंच घडवायचं असा निश्चय केला आणि त्याप्रमाणे मग प्रयत्न, मेहनत आणि जिद्दीने मोठ्या तिला मी शिकवलं. तिला सर्वसामान्य मुलांच्या शाळेतच घातलं. पहिलीपासून ती सर्वसामान्य मुलांच्या शाळेत आणि अगदी सर्वसामान्य मुलांसारखंच कुठलीही सवलत न घेता तिला शिक्षण दिलं आणि ती आता इंजिनियर आहे, कॉम्प्युटर सायन्सची इंजिनियर आहे आणि ती एका हैदराबादच्या रोबोटिक कंपनीमध्ये जॉब करते. तिचा हा इथंपर्यंतचा प्रवास हा इतका खडतर, इतका कठीण, इतका अशक्य होता की अगदी सगळ्यांनी सांगितलं होतं की ती बोलणं अशक्य आहे, पण तिला बोलायला तर लावलंच. ती इतकी सुंदर संवाद साधते, आपल्या ओठांची हालचाल पाहून ते बोललेलं ओळखते, लिप रिडिंग करते आणि तिला पूर्णपणे बोलायला शिकवलं आणि डिस्टिंक्शनने ती इंजिनियर झाली. तर हा सगळा प्रवास या कथेमध्ये सांगितलेला आहे. तर ही कथा, ह्या कथेचं अभिवाचन दीपक कोयंडे सर करत आहेत आणि ही कथा अशाच माझ्यासारख्या ज्या मानसीच्या सा कर्णबधीर मानसीची कर्णबधीर आहे तशा कर्णबधीर मुलांच्या पालकांपर्यंत ही कथा पोहोचावी, त्यांना मार्गदर्शन मिळावं, त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी हा सगळा खटाटोप केलेला आहे. तर तुम्ही जरूर हे व्हिडिओ व्हिडिओ पाहून ह्या व्हिडिओला लाईक करा, लोकांपर्यंत ज्यांना गरज आहे अशांपर्यंत जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.
सोसते उन्हाचे बळ. बालपण साधारण गेलं, खूप मजेतही नाही आणि खूप त्रासातही नाही. वडील नोकरीला असल्यामुळे पगारात आमच्या चौघांचं शिक्षण, तिघं भाऊ आणि मी, त्यात मी मोठी. आमच्याबरोबर काकांची दोन मुलंसुद्धा होती शिक्षणासाठी. अशी आम्ही सगळी सहा जण मुलं त्या तुटपुंच्या पगारात काटकसरीनं आई सगळं करायची. त्यामुळे खूप मजेत आनंदात बालपण गेलं असं नाही. मी चौथीत असताना सहा महिन्याच्या कालावधीत आईचे चार नातेवाईक मरण पावले. आईची आई, आईची बहीण, आईचा भाऊ आणि एक भाचा.
सहा महिन्यात जवळची चार माणसं गेल्यामुळे भाऊ, बहीण, आई आणि भाचा यांच्या जाण्यानं आईची कंबरच खचली. आई फार सोशिक आणि खूप सहनशक्ती तिच्याकडे होती. त्यामुळे ती त्या दोन चार वर्षात सतत आजारी असायची. तेव्हा तिच्या कामात तिला मदत करायला मला फार आवडायचं. आईवरच्या प्रेमामुळे आणि माझ्या हळवेपणामुळे छोट्या छोट्या गोष्टीतही सतत घरातच आईला मदत करण्यात मी नेहमी पुढे असायचे. कामामध्ये मी इतकी पारंगत झाले की आयुष्याच्या पुढच्या तयारीसाठी आपल्याकडून परिस्थितीनं हे सगळं घडवून तर घेतलं नाही ना, असं कधी कधी वाटतं. शिक्षण घेत असताना पहिली ते बारावीपर्यंत माझा पाठचा भाऊ संग्राम आणि मी बरोबरच एका वर्गात शिकत होतो. नाही, याचं कारण मी बालवाडीत असताना माझा अभ्यास घेताना माझ्या पाठच्या भावाला संग्रामला आई माझ्याजवळ बसवायची. तो एकपाठी असल्यानं माझ्याबरोबर त्याचाही अभ्यास पक्का झाला. माझ्याबरोबर त्याचीही अभ्यासाची तयारी होत गेली. त्याची ही सगळी तयारी आणि हुशारी शिक्षकांनी पाहिल्यावर संग्रामला बालवाडीत कशाला घालता, उर्मिलाबरोबर पहिलीतच बसू द्या, असा सल्ला शाळेतील मुख्याध्यापकाने आईला दिला. ते म्हणाले, अहो घालून टाका पहिलीत. असं सांगितल्यामुळे आईनं संग्रामला फक्त चार वर्ष पूर्ण झाली असतानाच माझ्याबरोबर पहिलीत घातलं. अशा प्रकारे आम्ही दोघंही एका वर्गात बसू लागलो. बारावीपर्यंत आम्ही दोघंही एकत्र होतो. अकरावी बारावी सायन्समधून केलं. का तर मैत्रिणी जिथं ॲडमिशन घेतात तिथं आपणही घ्यायची असं करून सायन्सलाच ॲडमिशन घेतली. त्या चालल्या म्हणून आपणही जायचं. आजच्यासारखं त्या काळात कोणाचं ध्येय नसायचं की आपण हे शिकलं पाहिजे, ते शिकलं पाहिजे, मला हे व्हायचं आहे, मला ते व्हायचं आहे. आजची लहान मुलं अगदी लहानपणीच तसं ठरवतात. नाही, पण तशी माझी डॉक्टर व्हायची खूप इच्छा होती. मनातल्या कुठल्या तरी कप्प्यात असं सारखं वाटत राहायचं. आईलाही तसंच वाटायचं. ती त्या क्षेत्रात कामच करत होती. तिलाही वाटायचं आपल्या मुलीनं किंवा आपल्या मुलानं या क्षेत्रात येऊन समाजसेवा करावी, असं एक वेडं ध्येय बारावी शिकताना होतं. पण मला ग्रुपला मार्क कमी पडल्यामुळे ॲडमिशन मिळाली नाही. मग मी मायक्रोबायोलॉजी बी एस सीला प्रवेश घेऊन पुढील मार्ग स्वीकारला. आजोबा वारकरी संप्रदायाचे होते, त्यामुळे भजन कीर्तनात ते नेहमी दंग असायचे. त्यामुळे घरचं सगळं धार्मिक वातावरण होतं. आजोबांचे संस्कार वडिलांवर झालेले. वडील म्हणजे ज्यांना आम्ही तात्या म्हणायचो, त्यांना सात भाऊ आणि एक बहीण होती. आठ भावंड तीस वर्ष प्रेमानं एकत्र राहिली, त्याचं सर्व श्रेय तात्यांना जातं आणि त्यांच्यावर केलेल्या आजोबांच्या संस्कारांना.
त्या वातावरणामुळे आणि आईच्या संस्कारामुळे नकळतच आम्हा सर्व मुलांवर संस्कार होत गेले. एकीनं राहणं, एकमेकांना प्रेम देणं, एकमेकांच्या वेळप्रसंगी येणं जाणं, एकजुटीनं मदत करणं हे सगळं माझे वडील फार सहज करायचे. आई कोकणात रत्नागिरी, दापोली, खेड, मंडणगडला नोकरीसाठी राहिलेली. नर्सिंगचा कोर्स तिनं रत्नागिरीलाच पूर्ण केला. सहा वर्ष तिनं कोकणात नर्स म्हणून नोकरी केली. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सहासष्ट पर्यंतच्या काळात नर्स या पेशाकडं चांगल्या नजरेनं लोक पाहत नसत. त्या काळातला कोकण म्हणजे रस्ते नसलेला, सगळ्याच पायवाटा. पेशंटची तपासणी करायला रोज वीस वीस मैल आई पायी चालत जायची. एखाद्या अडलेल्या बाईचं बाळंतपण करण्यासाठी लोक आईला बोलवण्यासाठी घरी यायचे. दापोली, मंडणगड, खेड या भागातील आजूबाजूच्या गावचे लोक दूरवरून यायचे. आई तेवढ्या लांब चालत जाऊन अडलेल्या महिलांची बाळंतपणं करायची. त्यात तिचा हातखंडाच होता. आई एवढी प्रेमळ होती की तिला बाळंतपण केल्याच्या बदल्यात त्या घरातील कोणी पैसे देऊ केले तर ती घ्यायची नाही. उलट त्या बाळंतिणीलाच त्या पैशातून खाऊ घाला असं म्हणून ते पैसे परत करायची. त्या काळात कोकणात अतिशय दारिद्र्य होतं. तेव्हा आई कधीकधी बाळंतीणबाई खूप गरीब असेल तर स्वतःचे पदरचे पैसे त्या बाईला देऊन यायची. असे एके दिवशी ती रात्रीच्या वेळी अडलेल्या बाईचं बाळंतपण करायला बैलगाडीतून निघाली. निम्म्या वाटेत गेल्यावर बैल पुढे चालायलाच तयार होईनात. आईला वाटलं गाडीवानानं मुद्दाम गाडी थांबवली की काय? त्यानं अशी गाडी का थांबवली ते तिला कळेना. रात्रीचा प्रसंग. जंगलाच्या वाटेत आई आणि तो न्यायला आलेला गाडीवान. त्यावेळी आई थोडी घाबरली. या माणसाच्या मनात काही बरं वाईट तर आलं नसेल ना? मग त्यानं हळूच गाडीला अडकवलेल्या कंदिलाची वात बारीक केली. मग तर आईला काही सुचेना. गाडी पुढं जाईना आणि गाडीतील माणूसही काही बोलेना. बराच वेळ असा गेल्यावर रस्त्याकडेच्या करवंदीच्या जाळीतून काहीतरी हलल्याचा आवाज आला. नंतर त्या जाळीतून वाघ जाताना दिसला. त्या जाळीत वाघ होता. बैलांनी ते बरोबर ओळखलं होतं. प्राण्यांना प्राण्यांचं बरोबर कळतं. बैल आपोआप थांबले. याचा अर्थ जवळपास कुठेतरी जनावर आहे याचा गाडीवानाला अंदाज आला होता. म्हणून त्यांनी शांत बसून कंदिलाची वात कमी केली. करवंदीच्या जाळीतून काही वेळानं तो वाघ लांब गेल्यावर गाडीवानानं आईला सांगितलं, जनावर असल्यामुळे बैल थांबले होते म्हणून शांत थांबावं लागलं. आई अशा अवघड वेळी आणि कठीण प्रसंगातून त्यावेळी मदतीला जायची. रात्र आहे, आता कसं जायचं, काही संकट ओढवतील याचा कसलाही विचार न करता ती आपलं काम प्रामाणिकपणे करायची. ते काम करण्यासाठीचं धैर्य तिच्याकडे होतं. माझ्या आयुष्यात माझ्यावर जे कठीण प्रसंग आले त्यात मी कशी निभावून गेले याचा विचार करताना मला माझ्या आईचीच आठवण होते. कुठल्याही बिकट प्रसंगी अंगी जे धैर्य लागतं ते तिच्याकडे होतं. रक्तातील नात्याचा वारसा म्हणून म्हणा किंवा ती माझी आई होती म्हणून म्हणा, आयुष्यात अवघड प्रसंगांना तोंड देण्याचं धैर्य ही माझ्या आईची मला देण होती. त्यात आईच्या मनावर श्यामच्या आईचा खूप पगडा होता. साने गुरुजींबद्दल तिला खूप आदर होता. एवढा आदर होता की घरात आपल्या मुलाला म्हणजे संग्रामला ती श्यामच म्हणायची. अगदी आजही श्याम नावानंच बरेच जण संग्रामला ओळखतात. त्यामुळे साने गुरुजींच्या विचारांसारखंच ती वागायची, तशाच गोष्टी सांगायची. तिच्या लक्षात आलं संग्राम खूप हुशार आहे, म्हणून चौथी पाचवी पासून त्याला वाचनाची गोडी लावू लागली. रोज आम्हाला बसून संध्याकाळी हरिपाठ म्हणायची, गवळणी म्हणायची. आईचा आवाज इतका गोड असल्यामुळे ती गाऊनही दाखवायची. ती बोलता बोलता म्हणीसुद्धा वापरते. आई अशी आहे की तिला सोनं, नाणं, पैसा, अडका याची कसलीही हौस नव्हती. काहीही करून स्वार्थानं पैसा साठवावा हे तिच्या कधी मनातही नसायचं. मुळातच नर्स असल्यामुळे दागदागिने घालता यायचे नाहीत, पण एरवी ती कधी अंगावर दागिने घालून मिरवायची देखील नाही. लग्नात घातलेले दागिने असतील त्या व्यतिरिक्त तिनं कधीही अंगावर दागिना घातला नाही. याचं मूळ तिच्या विचारात होतं, राष्ट्रसेवा दलाच्या विचारात होतं. अहमदनगर हे आईचं माहेर. नगरमध्ये माळीवाड्याच्या शेजारी स्टँडच्या पाठीमागे घर होतं. माझी आजी सूतगिरणीत कामाला जायची. तिच्याबरोबर आईही कापसातून सरकी बाजूला काढण्याच्या कामाला जायची. नगरमध्ये असताना भाऊ रानडेंच्या बरोबर गांधीजींनी राबवलेल्या भंगी हटाव या मोहिमेत काम केलं. त्यावेळी मैला डोक्यावरून वाहून नेण्याचं काम सेवा दलात सुरू होतं. त्यात आईही सहभागी होती. आईसाठी हे काम नवखं होतं, पण समाजसेवेचं मूल्य जाणून तीही त्यांच्याबरोबर ते काम करायची. त्यावेळेचा प्रसंग आई सांगते. ती म्हणते, सेवा दलात काम करताना कामच करावं लागायचं, सेवेचं नाटक करून चालत नव्हतं. मी तोंडाला रुमाल बांधून मैला भरून टोपलं डोक्यावरून नेत होते. भाऊ रानडेंनी ते पाहिलं, खवळून म्हणाले, तिच्या तोंडाचा रुमाल पहिल्यांदा काढा आणि सगळ्यात जास्त मैला भरून तिच्या डोक्यावर द्या, त्यात तिला हात घालू द्या.
असं सेवादलाचं काम असायचं. श्रमदानानंतर बौद्धिक असायचं. यामध्ये आम्हाला त्यावेळी बाबू गेनू ते भगतसिंगापर्यंतच्या सर्व हुतात्म्यांच्या देशप्रेमाची माहिती सांगायचे. ते का फासावर गेले, त्यांनी काय कार्य केलं, कशासाठी केलं, स्वातंत्र्य म्हणजे काय, असं बरंच आई तिच्या जगण्यातलं आणि वागण्यातलं सांगत राहायची. आपण जसं जगलो आणि वागलो तसंच आपल्या मुलानेही वागावं असं तिला सारखं वाटायचं. अहमदनगरमध्ये त्यावेळी सेवा दलाची शाखा सुरू झाली होती. त्या शाखेत आई लहान असूनही जात होती. तेव्हाच्या आठवणी ती सांगते तेव्हा तिला स्वतःचा खूप अभिमान वाटतो आणि तेवढ्या अभिमानानेच ती आम्हाला सगळं सांगते. त्यात कवायत असायची, बौद्धिक असायचं. बौद्धिकातलं काही कळत नव्हतं आणि कशाशी काय खातात हेही समजत नव्हतं, तरी ती कशी तिथं आवडीने जायची हे सांगायची. भूदान चळवळ चळवळीबद्दल असंच ती नेहमी बोलत राहायची. ती बोलायला लागली म्हणजे त्यावेळचं सगळं चित्र डोळ्यासमोर उभं करायची. तिच्या जगण्यातल्या ज्या प्रेरणा होत्या, ज्या श्रद्धा होत्या, त्या आमच्याबरोबर मांडत राहायची. ती म्हणायची, सेवादलात काम करता करता एकोणीसशे चोपन्न ते पंचावन्न साली एक वर्ष भूदान चळवळीत समयदान दिलं. नगर जिल्ह्यातील कोपरगावचे गंगाधर गवारे यांच्या प्रेरणेनं मी आणि अहमदनगरचे देवराव अंभोरे आम्ही दोघंही होतो. पुण्याचे बरेच जण होते. शिवाजीराव पाटील यांची बायको विद्या पाटील म्हणजे अभिनेत्री कैलासवासी स्मिता पाटीलची आई. साताऱ्याचे केशव शिंदे, ते विधानसभेत प्रश्न विचारायचे म्हणून आम्ही त्यांना कंचन शिंदे म्हणायचो, ज्यांनी अलीकडेच मौनी विद्यापीठाच्या उभारणीचं कार्य केलं. प्राचार्य विश्वनाथ तुकाराम पाटील, ज्यांना आम्ही व्ही टी पाटील म्हणायचो, असे बावीस जण भूदान चळवळीमध्ये होतो. यामध्ये सुतकताई, ग्रामसफाई, ग्रामसभा आणि त्यामध्ये भूदानचं जे काही महत्त्व आहे ते सांगायचं. त्यावेळी विश्वनाथ पाटील हुंडाबंदीचं गीत गायचे. पण खरं सांगू का, त्यावेळेपेक्षा आत्ताच हुंडाबळीची संख्या वाढली आहे. माणसांचा हव्यास वाढला आहे. एक बंगला असला की आणखीन असावा असं वाटतो. एक गाडी असली तर आणखीन नवीन चांगली गाडी असावी असं वाटतं. असंच आजच्या माणसाचं होत चाललंय. असं ती स्वतःच्या आठवणीत रमत रमत आज आपण कसं जगलं पाहिजे हे सांगत राहायची. जुन्या आठवणीतून आम्हाला सतत घडवत राहायची.